मित्रांनो, जय मल्हार. मी सांगितल्याप्रमाणे आपण अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाबद्दल दररोज एक दोन व्हिडिओ आपण बघणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतोय, आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बघा, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही एक भारतातील एक महान विभूती होत्या. खरं तर त्यांचं जे कार्य आहे हे अप्रतिम होतं, खूप मोठं होतं. जनसामान्यांसाठी आपलं अखंड आयुष्य चंदनाप्रमाणे झिजवणाऱ्या त्या लोकमाता होत्या. लोकांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवणाऱ्या, लोकांना समजून घेणाऱ्या, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणाऱ्या, त्याच्यावरती मार्ग काढून त्यांना एक नवीन मोकळीक तयार करून देणाऱ्या आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणाऱ्या लोकमाता म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या आहेत. मित्रांनो, त्यांचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आपल्या सर्वांना माहिती असायला पाहिजे की जे कोणत्याही कदाचित पुस्तकामध्ये उपलब्ध नसेल. मी लिहिलेल्या त्या पुस्तकामध्ये हा उल्लेख खूप चांगल्या पद्धतीनं मी केलेला आहे की अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे खूप मोठं तंत्र होतं, ते म्हणजेच पाणी शोधण्याचं तंत्र. आज आपण बघत असतो की बाहेर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये विहीर घ्यायची असेल, बोर घ्यायचा असेल तर आपण पानाडी आणतो आणि अर्थातच तो जिथं दाखवेल त्या ठिकाणी आपण पाणी घेण्याचा प्रयत्न करतो. पाणी आपल्याला लागतं, कधी लागत नाही, कधी यश येतं, कधी अपयश येतं. आणि एक खूप साधी पद्धत आहे, आपण ते बघत असतो. काही शास्त्रीय पद्धती पण आहेत, परंतु त्या काळामध्ये कुठलंही तंत्र न वापरता, मी तर असं म्हणेन की कदाचित एक दैवी शक्तीच म्हणा की काय मला माहीत नाही, परंतु अहिल्यादेवी होळकर यांच्याकडं पाणी शोधण्याचं एक फार मोठं तंत्र होतं. कारण आपण बघतो की भारतभर, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा अनेक विहिरी आहेत, अनेक ठिकाणी विहिरी आहेत, बारवा आहेत. त्या काळामध्ये पाण्याची सोय ही खूप कमी ठिकाणी असायची, लोकांना पाणी प्यायला मिळत नसायचं. आणि हीच पाण्याची टंचाई लक्षात घेऊन त्या इंदोर संस्थांच्या महाराणी म्हणून फक्त इंदोर संस्थांपुरतं मर्यादित त्यांनी काम केलं नाही, तर संपूर्ण भारतभर त्यांना जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं त्यांनी स्वतःच्या पैशातून त्या बारवा, विहिरी असे अनेक काम आहेत, परंतु विहिरी बारवा खणण्याचं काम त्यांनी जे केलेलं आहे, अशा प्रत्येक विहिरीला पाणी आहे. मी खूप जाणीवपूर्वक आपल्याला सांगतोय, खूप जाणीवपूर्वक सांगतोय की प्रत्येक विहिरीला पाणी, अशी एकही विहीर नाही की जी अहिल्यादेवी होळकर यांनी ती विहीर खणलेली आहे आणि त्या विहिरीला पाणी नाही, अशी एकही विहीर उपलब्ध नाही. प्रत्येक विहिरीला जिवंत पाणी आहे मित्रांनो. आणि म्हणून अहिल्यादेवी होळकर यांचं हे पाणी शोधण्याचं जे तंत्र आहे हे खरंच अफलातून आहे. आणि म्हणून खरं तर त्या प्रत्येक विहिरीवरती आपण जावं, ती विहीर बघावी आपल्या आसपास. म्हणजे मी आता बारामती तालुक्यामध्ये राहिला आहे. बारामती तालुक्यातसुद्धा बऱ्याचशा विहिरी आहेत. अगदीच सांगायचं म्हटलं तर जाणते राजे असणारे आपले शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या काटेवाडी गावामध्ये सुद्धा एक विहीर आहे. त्यानंतर शिखर शिंगणापूरच्या जवळ एक विहीर आहे. त्यानंतर पुणे पंढरपूर महामार्गावरती त्या विहिरीचा पण आता काहीतरी ती विहीर वाचवण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले जात आहेत, ती एक विहीर आहे. अशा अनेक साऱ्या विहिरी आहेत, बारवा आहेत, ज्याचा पिंडीसारखा एक वेगळा आकार आहे. आणि म्हणून मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर यांनी त्या विहिरी बारवा ह्या जनसामान्यांसाठी पाडल्या, अनेकांची सोय केली, ही खूप मोठी गोष्ट आहे. परंतु आजकाल आपल्या सर्व माझ्या बांधवांना एक विनंती आहे की त्या ज्या विहिरी आहेत, त्या ज्या बारवा आहेत, त्या आपण सर्वांनी मिळून त्याचा गाळ काढणं असेल, त्याची डागडुजी असेल, इतर गोष्टी म्हणजेच अर्थातच या सगळ्या गोष्टी जतन करून ठेवणं हे तुम्ही आम्ही हे आपल्या सर्वांची एक वेगळी जबाबदारी बनते. ती निश्चितपणे आपण पार पाडण्यासाठी प्रयत्नशील राहूयात, एवढीच देखील या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्याला एक विनंती करतो. धन्यवाद. जय मल्हार.